नमस्कार, मी प्रज्ञा. मान्सून येण्यापूर्वी बऱ्याचदा बराच गडगडाट होतो, विजा चमकतात, पाऊस बरसतो, हवेत गारवाही पसरतो, मृदगंधही आनंद देऊन जातो. एकंदरीत हा मान्सून पूर्व पावसाळ्याचा अनुभव असतो. त्यानंतर पाच सात दिवस गेल्यानंतर पावसाळा सुरू होतो. मध्ये ऊनही पडून जाते. कवयित्रीला वाटतं की हा पाऊस म्हणजे येणाऱ्या पावसाची वर्दी द्यायला आलेला पाऊस आहे. त्यातूनच हे काव्य सुचलं आहे. मी येतोच आहे. काव्याचं नाव आहे मी येतोच आहे. गरजून गरजून सांगून गेला, येतोच आहे मी जूनला. गरजून गरजून सांगून गेला, येतोच आहे मी आषाढातला. आता थोडा इंतजार करा, आता थोडा इंतजार करा, स्वागत करण्या तयार व्हा, स्वागत करण्या तयार व्हा. पावसालाही असं वाटतं की आपण खूप दिवसांनी इथे येणार आहोत, कोसळणार आहोत, आपण इकड इकडे सगळीकडे सुबत्ता देणार आहोत, तर आपलं स्वागतही दमदार व्हायला हवं ना. त्यासाठीच मी अगोदर वर्दी द्यायला पाठवलेला होता वळवाचा पाऊस. पाऊस म्हणतोय, असा बरसेन पाहत राहा, असा बरसेन पाहत राहा, म्हणू नका मग थांब जरा, म्हणू नका मग थांब जरा, जिथे तिथे पाणीच पाणी पहा, जिथे तिथे पाणीच पाणी पहा, हिरवळीचा आनंद लुटत राहा, हिरवळीचा आनंद लुटत राहा. गरजून गरजून सांगून गेला, येतोच आहे मीच जूनला. आता थोडा इंतजार करा, स्वागत करण्या तयार राहा, स्वागत करण्या तयार राहा. कशी वाटली कविता? धन्यवाद.